बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही माझ्याकडे आले, आपलं गाव सांगा कोणतं आहे?
लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
नाशिक. तुम्हाला मी ज्या गाई मोबाईलला टाकल्या त्या तुम्हाला बघायला भेटल्या?
भेटल्या.
भेटल्या. तुम्ही माझ्याकडे आले, माझा यावर कसा वाटला बाबा तुम्हाला?
चांगला वाटला.
काही फसवणुकीचा विषय?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
बरोबर आहे का नाही? तुम्हाला अंगाची साडाची मी बोली चाली दिली, बरोबर? बरोबर आहे का बाबा?
बरोबर.
तुम्हाला माझा स्वभाव कसा वाटला?
चांगला वाटला.
येणाऱ्या गिरायकाला माझ्याबद्दल काय सांगशान?
नाही, चांगलं सांगू आम्ही.
गॅरंटेड काही भेटत बिंदास. गॅरंटेड.
हा, मोठ्याने बोला त्यांना बी.
तुम्हाला काही व्यवहारामध्ये बळजबरी, व्यवहारामध्ये काही बळजबरी वाटली तुम्हाला?
नाही नाही, काही नाही.
नाही.
तुम्ही सांगितल्या परमात तुम्हाला मी मोबाईलवर सांगितलेल्या किमतीत तुम्हाला गाया भेटल्या का?
भेटल्या.
भेटलं.
हा, आपण या गाया आपण 1.55 ला घेतल्या.
भेटल्या भेटल्या.
थाप मारा भाऊ आणि त्यांना 1.55च्या गाया दाखवा.
तुला गाय दाखवा. ओय! दोन्ही गाया दाखवा भाऊ.
पुढं गाया व्यवस्थित दाखव त्यांना, अंगाची साडाची सगळी बोली चाली आहे.
बरं, काय योग्य वाटलं ना बाबा तुम्हाला?
कर मग.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हालाही गाई खरेदी करायची असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर दिलेला आहे. लोणीचा जो बाजार असतो हा बुधवारच्या दिवशी बाजार असतो, पण तुम्ही इतर दिवस जरी गेले तरी तुम्हाला आता जशी शेतकऱ्यांनी खात्रीच्या गाई खरेदी केल्या तर तशा तुम्हालाही गाई मिळणार आहेत. कधी कॉल करा तुम्ही सागर मापारी यांना, 12ही महिने गाई मिळतील. गॅरंटीच्या 20+ 25+ दुधाला चालणाऱ्या गाई मिळणार आहेत. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करून घ्या. तुम्हाला दूध पिळायचं असेल गाईंचं तर दूध पिळूनसुद्धा तुम्हाला दाखवून देतील. तर तुम्हाला HF जातीच्या गाई खरेदी करायच्या असल्यास टॉप क्वालिटीच्या तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. 12ही महिने गाई मिळतील. लोणीचा बाजारामध्ये, घोडेगावचा बाजारामध्ये जर घरगुती म्हणजे असं घरी तुम्हाला गाई पिळून बघायच्या असतील तर तशासुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आता या गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई त्यांनी खरेदी केलेली आहे. हे बघा क्वालिटी बघा गायींची तुम्ही. अशा क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असल्यास तुम्ही सागर मापारी यांच्याशी नक्की संपर्क वगैरे करू शकता.